Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड news channel.
Sahyadri college of pharmacy Methwade या महाविद्यालयात गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करीत वाजत गाजत सर्वांचं आराध्य दैवत असलेल्या श्री गणेशाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. प्रथमतः श्री गणेश बाप्पाची मूर्ती वाजत गाजत ढोल झांज ताशाच्या गजरात समूह नृत्य करत आणि लेझिम खेळत महाविद्यालयात आणण्यात आली. त्यानंतर श्री गणपती बाप्पाची विधिवत पूजा श्रेष्ठी दिलीप कुमार इंगवले यांच्या हस्ते आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दिलीप कुमार इंगवले सर, महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर मनोज कुमार पाटील, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक, नागरिक यांच्या उपस्थितीत झाली. विद्यार्थ्यांनी श्री गणेशाच्या प्राणप्रतिष्ठापनेसाठी जोरदार तयारी केली होती. त्यात आकर्षक स्टेज, रंगीबेरंगी सजावट, लक्ष वेधून घेणाऱ्या रांगोळ्या काढल्या होत्या. तसेच पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर चित्रित करणारे पोस्टर्स आणि हुबेहूब प्रतिकृती विद्यार्थ्यांनी बनवले होते. त्याचे सर्वांनी उपस्थितांनी कौतुक केले. ही गणपती सजावट पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने दिलेल्या अचूक आणि प्रतिकात्मक लष्करी प्रतिक्रियेला म्हणजेच ऑपरेशन सिंदूरला तसेच निष्पाप जीव गेलेल्यांचं स्मरण करत होती. तसेच आपल्या सशस्त्र दलाच्या सामर्थ्याचा देखील सन्मान करत होती. विद्यार्थ्यांनी मोरया मोरया गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने परिसर दणाणून सोडला. महाविद्यालयातर्फे सर्व उपस्थितांना अल्पोपहार देण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालय सांस्कृतिक विभागाचे डॉक्टर एन ए तांबोळी आणि प्राध्यापक ए आर पवार, तृतीय वर्ष बी फार्मसी आणि द्वितीय वर्ष डी फार्मसीचे विद्यार्थ्यांचं लोक योगदान लाभलं.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.